मोठ्या पदावर त्यांनी काम केलेलं आहे. मराठवाड्यासारख्या थोड्याशा मागासल्या म्हटल्या जाणाऱ्या भागामध्ये त्या राहतात. आणि मराठवाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की मराठवाडा हा अदरवाईज मागासलेला असला तरी खूप गोड असा प्रदेश आहे, जिथे अनेक संत आहेत, अनेक लेखक आहेत. म्हणजे माझं आवडतं एक वाक्य मी नेहमी म्हणत असतो की तडतडणारे ऊन सहातो मराठवाडा, तडतडणारे ऊन सहातो मराठवाडा, तरी फुलांचे गाणे गातो मराठवाडा. तर अशा मराठवाड्यामध्ये असलेल्या आणि इतक्या पुस्तकांचा अनुभव किंवा इतक्या लोकांचा अनुभव, मी मगाशी माझ्या परिचयामध्ये म्हटलं की नुसतं पुस्तक वाचून मोठं नाही होत, तर तुम्हाला माणसं वाचावी लागतात. आणि या पुस्तकाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य किंवा अगदी एका ओळीत सांगायचं वैशिष्ट्य तर इतकी माणसं छाया महाजन मॅडमनी पाहिलेली आहेत, तर सगळ्यांचं बारीक बारीक वर्णन करण्याचा त्यांनी याच्यात प्रयत्न केलेला आहे. आणि त्यातलं दुसरं आणखी वैशिष्ट्य नंबर 2 आहे की ते इतकं बारीक निरीक्षण त्यांच्या सगळ्या लिखाणामध्ये आहे की काही काही कथा वाचताना मला असं वाटतं की याची सिरियल होऊ शकते, याच्यावर चित्रपट होऊ शकतो, याच्यावर एक एकांकिका होऊ शकते, याच्यावर नाटक होऊ शकतं. म्हणजे ती पुराची मगाशी ती सांगत होते, पुराचं जे वर्णन त्यांनी केलेलं आहे पहिल्याच ओळीमध्ये तुमच्या लक्षात येतं की बाई अत्यंत तटस्थपणे त्या सगळ्या गोष्टींकडे बघतायत आणि म्हणजे पुराचं पाणी वाढतं तशी एक चादर पसरली आहे पदरा प्रदेशावर, अशी एक ओळ आहे पहिली सुरुवातीला, आणि त्यांनी ते लिहिलेलं आहे. आणि त्या सगळ्या विशेष म्हणजे खरं तर आता छाया महाजन म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की त्या काही कुठल्या आदिवासी पाड्यावर राहणार नाहीत, गावात कुठल्या तरी इंटेरियरमध्ये राहणार नाहीत किंवा अशा पण समाजामध्ये नाहीत की त्यांना तिकडची भाषा अवगत असावी, पण तरी सुद्धा त्यांनी ज्या भाषेमध्ये ते लिहिलेलं आहे ते बघून सुद्धा तुम्हाला आश्चर्य वाटेल की कसं काय त्यांना इतकं अवगत आहे. तर मला असं वाटतं की खूप अनुभव घेणारी लोक, म्हणजे मगाशी मांजरीचा त्यांनी किस्सा सांगितला, तर घरामध्ये मोलकरीण आली तर मोलकरणींची सुद्धा भाषा शिकणारी काही लोक असतात. ती फक्त मोलकरणीला मोलकरणी बनून बघत नाही, तर आपली एक सखीच आहे असं बघतात आणि मग त्यांची भाषा त्यांना येऊ शकते. तसा काहीसा महाजन यांचा स्वभाव असल्यामुळे जिथे जाईल तिकडे त्यांनी आपला हा ठसा सगळा उमटवलेला आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या कथा अशा वाचनीय झालेल्या आहेत. प्रसादनी मगाशी सांगितलं की तुम्ही हातात घेतलं की तुम्ही वाचत राहता, इतक्या त्या सुंदर अशा वाचनीयता त्याच्यामध्ये आहे. अनेक पद्धतीच्या गोष्टी आहेत. आता माणसांच्या गोष्टी या नावाबद्दल मी थोडासा नाराज असं नाही, पण मला ते अपूर्ण वाटतं नाव. कुठल्या माणसांच्या गोष्टी असं आपण विचारतो, कुठल्या माणसांच्या गोष्टी, तर ह्यामध्ये हतबल माणसांच्या गोष्टी आहेत.
ज्यांना काही करता येत नाही, जे अशी अपेक्षेने काहीतरी करू पाहतात पण करू शकणार नाही, अशी सगळे लोक आहेत. याच्यामध्ये ज्यांच्यापुढे काही मार्गच उरलेला नाही अशी सगळी माणसं आहेत. त्यांच्या गोष्टी या सगळ्या कथासंग्रहामध्ये आहेत. 2-3 कथा आहेत त्या थोड्याशा वेगळ्या आहेत, म्हणजे त्या अशा जरा सुखवस्तू लोकांच्या किंवा जरा बऱ्या वाटणाऱ्या. म्हणजे एक मोबाईल वापरणारा मुलगा आहे, त्या मुलावर चिडणारे आई वडील आहेत आणि नंतर ह्या मोबाईल वाटणं ज्याच्यावर आपण चिडतो हाच आपला पुढे सगळं करणार आहे हे मानून गप्प बसणारे आईबाप, अशी पण एक स्टोरी आहे. एक स्टोरी अशी आहे की एक बीसीतल्या ग्रुपमधली एक बाई गेली म्हणून तिला भेटायला जायचं, ते कसे सगळेजण टाळतात हळूहळू. बीसी लागते तेव्हा त्यांना बरं वाटतं, पण नंतर जेव्हा ती बाई जाते तेव्हा तिचे पैसे गेले ती गेल्यामुळे, असा अत्यंत कोता विचार करणारी माणसं सुद्धा असतात. अशी पण एक कथा या संग्रहामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मला खूप बरं असं वाटतंय की त्यांच्यासारख्या अत्यंत बुजुर्ग अशा व्यक्तीच्या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते होतंय. आणि तो कवीचा मान तितकी पायरी माझी नव्हे असं भाऊसाहेब पाटणकर म्हणतात, तसं मला वाटतं की मी कवी आहे आणि त्याच्यामुळे माझ्याकडे हे पुस्तकाचं कसं काय आलं, तर तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी अनेक कथा लिहिलेल्या आहेत, अनेक ललित लेख लिहिलेले आहेत आणि खूप आवडतं असं माझं, मी गेल्या वर्षी मौजेमधल्या एका पुस्तकाचं परीक्षण महाराष्ट्र टाइम्समध्ये केलं आहे. हा खूप अत्यंत आवडता माझा प्रकार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं पुस्तकाचं प्रकाशन करायला मिळणं याचा एक आनंद आहे. हे थोडंसं शेअर करणं जे आहे ते शेअर करणं या निमित्तानं होईल. एक कथा मात्र तुम्हाला मी सांगतो, यातली एक रजनी नावाची कथा आहे. या कथेबद्दल म्हणजे ती खूप चांगली कथा लिहिली, पण त्याचबरोबर त्यांनी त्या रजनी नावाच्या बाईला इतकं वाईट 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 असं दुःख दिलेलं आहे की तिचं खरोखर दुःख आहे का छाया महाजन बाईंनी त्यांना दुःखी केलेलं आहे असं मला सतत वाटत होतं. किती दुःख द्यावं त्या बाईला. म्हणजे शेवटी शेवटी मी वैतागलो, महाजनबाईंना फोन करणार होतो की कशाला एवढं तिला त्रास दिला तुम्ही, मध्येच थांबवावी ती कथा, असं मला एकदा वाटलं होतं इतकं. पण एका बाजूने असं पण कळतं की बाईच्या वाट्याला काय काय दुःख येऊ शकतं ते सगळं त्यांनी लिहिलेलं आहे. आता अलीकडे अशी पद्धत राहिलेली नाही, कारण बाईचं दुःख सांगण्याची पद्धत 1975 पासून सुरू झाली स्त्रीमुक्तीच्या चळवळीने आणि सगळ्या कथा सगळ्या पद्धतीच्या कथा यायला लागल्या. त्याच्यामुळे आम्ही म्हणताना रोजघराचा त्रास तुला गबाई, रोज हीच आरास तुला गबाई, अशा पद्धतीनं ज्या सगळ्या बायकांचं जगणं चाललेलं आहे. किंवा साध्याच लढायांसाठी साधाच तिचा एल्गार, घोषणा मोरची नाही साधाच तिचा अवतार, ती धागा जोडू पाहते या तुटलेल्या वणव्यात, ती नाव होऊन फिरते या फुटलेल्या धरणात. ती दोरमणी हळुवार, साध्याच गळामाळीची ती दोरमणी हळवार, ती आधीच होती पुढेच होती आधी, ती पुढे पुढे राहणार, ती पुढे पुढे राहणार, असे दिलासा देणार सतत लिहित असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या कादंबरी कथेमधल्या ज्या बाया आहेत, बाया, त्या बायांचं दुःख काय आहे, जगणं काय आहे, हे बघण्यासाठी तरी आपण हे पुस्तक वाचायला पाहिजे. आणि एका अर्थानं हे सगळं अशा पद्धतीने त्यांनी बाहेर काढलेलं आहे की मला असं वाटतं की त्यांची अनेक पुस्तकं आली असतील, अनेक कादंबरी आली. त्यांचे कॉलेज नावाचं एक पुस्तक आहे, ते त्यांनी मला अगोदर दिलं होतं. तर ते पुस्तक मी त्यांना म्हटलं की ते जरा टिपिकल पुस्तक आहे, हे जरा हे बाबा कदम टाईप असं पुस्तक असतं ना की त्यात फार खोल जात नाहीत, वरवर वरवर असं लिहिलेलं असतं. तर ते वरवर न लिहिता इतक्या वर्षाच्या सगळ्या अनुभवानं नेमका असा एका गर्तेत पाय तुमचा पडतो आणि त्या गर्तेतला पाय किती खोलात आहे ते सांगण्यासाठी तुम्हाला लिहावं लागतं की माझ्या पायाला खूप चिखल लागलाय, आता मला हे सांगायला पाहिजे. अशा पद्धतीचं हे सगळं लिखाण आहे. इतक्या पद्धतीनं त्यांनी या सगळ्या बायांचं दुःख मांडलेलं आहे, घराचं दुःख मांडलेलं आहे की मला असं वाटतं की एका अर्थानं हे जे पुस्तक आहे हे सगळ्या स्त्रियांना अर्पण केलं असतं तरी सुद्धा चाललं असतं, इतकं ते स्त्रियांचं सगळं गाढ दुःख सांगणार असं पुस्तक आहे. मी जेव्हा आता ते आहेत म्हणून त्यांच्यासमोरच सांगायला हरकत नाही की गौरी देशपांडे, रोहिणी कुलकर्णी, सानिया या सगळ्या कथा किंवा आता अलीकडे मोनिका गजेंद्रगडकर ज्या पद्धतीने लिहिते, हा सगळा प्रवास कादंबरी लेखिकांचा आणि कथा लेखिकांचा पाहतो तेव्हा गौरी देशपांडेचं एक खूप सुंदर वाक्य आहे की आतल्या कोयीतून जे येतं ना तुमच्या पोटावर ते तुम्ही लिहिलं पाहिजे. तर अशी कोय एखाद्या माणसाला सापडणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे की नुसतं हृदयातून येणं वेगळं, तुमच्या आतून येणं, पोटातून येणं वेगळं आणि तुमच्या कोयीतून येणं वेगळं असं जे सांगतात. आणि ही कोय आहे ती माझ्या मते स्त्रियांना उत्तम सापडते. आणि म्हणून आतापर्यंत अगदी मालती बेडेकरांपासून अलीकडच्या सगळ्या लेखिकांपर्यंत ज्या ज्या लेखिकांनी खूप उत्तम लिहिलेलं आहे त्या सगळ्यांमध्ये मला असं वाटतं की अलीकडचं नाव छाया महाजन आहे.